ती बनली देशातील पहिली शिक्षिका रोवली स्त्री शिक्षणाची मुहूर्त तिच्याच भक्कम साथीने देशात उघडली गेली पहिली मुलींची शाळा तिच्या माध्यमातून मिळालं भारतीय स्त्रीला समानता व स्वातंत्र्याचं वरदान तिनं धाडसाने शड्डू ठोकला समाजातील अनिष्ठ रूढी विरोधात तिनं रोखले बालविवाह झुगारलं जुगारलं सतीप्रथेला तिनं खुला केला घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यंतरता जाती भेर तीचा तुनत समाझ समाझ प्रबोधन पर साहित्य तीच धावून आली दुष्काळात गोरगरीबांच्या मदतीला तिने जीवाचीही पर्वा केली नाही प्लेगग्रस्तांची सेवा करताना तिनं शेवटचा श्वासही घेतला याच सेवा कार्यात स्वतःला समर्पित करून समाजासाठी समाजा झिजलेल्या ज्योतीच्या त्या सावित्रीला जयंतीनिमित्त विनम्र वंदन